Dharmaveer-2 हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांना ऊत येतोय. महाराष्ट्रभरात हा सिनेमा प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या बंडावरून आणि बाकी घटकांवरूनही ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिग्दर्शक प्रवीण तरडेंना चांगलं सुनावलंय. सुषमा अंधारेंच्या टीकेनंतर प्रवीण तरडेंनीही प्रत्युत्तर दिलंय. अंधारेंनी चित्रपट पाहिला नाही वाटतं, त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय असं वाटतं. विरोधकांनी चित्रपट पाहिला तर त्यांनाही तो आवडेल अशी प्रतिक्रिया प्रवीण तरडेंनी दिली आहे.
आरोप आणि प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरू आहेत. त्यामध्ये संजय शिरसाटांनी थेट आरोप केलाय की आनंद दिघेंचा जो आहे तो घात झालेला आहे.
बोलणारा थुकरट, चित्रपट काढणारा थुकरट, चित्रपट थुकरट, सोडा.
मी सुषमाताईंना सांगू इच्छितो, ताई मी असं कुठेही तुमचं नाव घेतलेलं नाहीये, तुम्ही ते पहा आणि त्याच्यात त्या सीनच्या पहिल्या भागात जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये ते स्पष्ट केलेलं आहे काय आहे ते. त्यामुळं अजिबात गैरसमज नको, कारण सिनेमा निर्मात्यांनी खूप खर्च करून बनवलेला आहे. आपण एक मराठी सिनेमा पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक कमाई केली, एका दिवसात 1 कोटी 92 लाख ही मराठी सिनेमासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि अनेक भाषांमध्ये अनेक राज्यांमध्ये तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितींवर भाष्य करणारे चित्रपट आलेले आहेत. तिथल्या तिथल्या प्रेक्षकांनी तितक्या तितक्या स्पोर्टिंगली घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण सिनेमा पहा, आपण कोणावरही कुठलीही नाव घेऊन टीका केलेली नाही. टीका करावी एवढे आम्ही काही मोठे नाही आहोत. आम्ही सिनेमा बनवलेला आहे दिघे साहेबांच्या आयुष्यावर, बाळासाहेबांच्या आयुष्यावर, आणि दिघे साहेब आणि बाळासाहेबांच्या विचारसरणीला पुढे घेऊन जाणार आहे त्यांच्या वारसदारांना.